श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ महिना सुरू आहे आणि माघ महिन्यात अनेक विविध प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात. आपल्या भारतीय संस्कृतीत निसर्गाला देव मानण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे असते. निसर्गातील अनेक गोष्टींचे पूजन केले जाते, पंचमहाभूतांचे पूजन केले जाते. निसर्गाची अद्भुत देणगी असलेले काही झाडं, वृक्ष आवर्जून पूजले जातात. याचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्व नसून तर वैज्ञानिक आरोग्यदायी अनेक गुणधर्म यात आढळून येतात. त्यापैकीच एक म्हणजे औदुंबर पंचमी. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथीला आपण औदुंबर पंचमी साजरी करत असतो. उद्या म्हणजे सतरा फेब्रुवारी वार सोमवार या दिवशी आलेली आहे औदुंबर पंचमी. या औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल, म्हणजेच आपल्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल त्या उंबराच्या झाडाला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर होईल, आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या जीवनामध्ये जे काही दुःख, संकटे, कर कष्ट, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी. त्याचबरोबर अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही. मग हे आपले शेजारी, त्याचबरोबर आपले रिलेटिव्ज देखील असू शकतात. आणि हा शत्रुपिढीचा त्रास हा फक्त आपल्या घरालाच नाही तर आपल्या घरातील मुलाबाळांना, घरातील आपल्या पतीला, सासू सासरे असेल, आईवडील असेल, आपण स्वतः असो, आपल्या सर्वांनाच होत असतो. त्यामुळे या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना आपण हे जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचे जे काही फायदे आहेत तर ते होत असतात. श्री विष्णूंचा नरसिंह अवतार तसेच दत्त आणि नाथ संप्रदायात औदुंबराला विशेष महत्त्व असल्याचे पाहायला मिळते. औदुंबराला कल्पवृक्षही म्हणतात. आधुनिक काळात अनेक झाडे, वृक्ष यांच्या प्रजाती नष्ट होताना आपल्याला पाहायला मिळतात. अशा सणांच्या आणि उत्सवाच्या निमित्ताने निसर्गाचे पूजेचे महत्त्व आपल्याकडे आहे. निसर्गातील झाडे, वृक्ष यांचे महत्त्व, गुणधर्म याची आपल्याला ओळख तर आहेच, पण या निसर्गाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी औदुंबराच्या या पंचमीच्या दिवशी आपल्याला औदुंबर झाडाची पूजा करायची असते. औदुंबर पंचमीला औदुंबराशी जाऊन दत्तगुरूंचे स्मरण करावे. शक्य असल्यास काही वेळ औदुंबराच्या सानिध्यात घालवावा.
औदुंबर हा वृक्ष दैवी गुणांबरोबरच औषधी गुणधर्म देखील यामध्ये आहे. सर्वांनाच माहीत आहे की दत्तगुरूंचा साक्षात वास हा कुठे असतो तर तो औदुंबर वृक्षामध्ये. कोणतंही एखादं मंदिर बघा, त्या मंदिराच्या ठिकाणी तुम्हाला औदुंबर हा वृक्ष आढळूनच येतो, कारण त्यामध्ये साक्षात त्रिदेवांचा वास आहे. म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देवी देवता या झाडामध्ये निवास करत असतात आणि भगवान विष्णूंना देखील हे जे औदुंबराचा वृक्ष आहे तर ते अतिशय प्रिय आहे. तर याच औदुंबराच्या झाडाजवळ आपल्याला म्हणजेच उंबराच्या झाडाजवळ आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची अडचण येत असेल, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही आपल्याला त्याचं फळ मिळत नाहीये, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये काही इच्छा आहेत, मग त्या तुमच्या शारीरिक इच्छा असतील, मानसिक इच्छा असेल, कर्जमुक्ती असेल, नोकरी संबंधित असेल, प्रमोशन असेल, घराची प्रगती, मुलांची प्रगती असेल किंवा मग घरामध्ये येणारा पैसा हा हातामध्ये टिकत नाही, तो नेहमी कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, एखादं काम हातामध्ये घेतलं त्यामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, घरामध्ये सतत भांडण कटकट होत असेल, त्याचबरोबर काही तुम्हाला घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष जाणवत असेल तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. आपल्याला उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या घरावरती आणि आपल्या मुलाबाळांवरती साक्षात दत्तगुरूंची कृपा होईल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी संपून जातील. तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे त्याबद्दलची आता आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून दत्तगुरूंची तुमच्या घरावर, कुटुंबावर भरभरून कृपा होईल. तर या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. नंतर तुम्हाला आपले जे भगवान सूर्यदेव असतात त्यांना अर्घ अर्पण करायचं आहे. आपल्या घरातील रोजची जी आपली देवपूजा असते तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या सकाळी अकरा वाजायच्या अगोदरच करायचा आहे, कारण सकाळचं जे वातावरण असतं तर ते अगदी पवित्र असतं. या पवित्र वातावरणामध्ये आपल्या मनामध्ये देखील कोणाबद्दलही वाईट भावना नसतात किंवा त्याचबरोबर इतरांच्या मनामध्ये देखील आपल्याबद्दल वाईट भावना नसतात. त्यावेळेस आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे जे आहेत तर ते होतात. उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे तत्व आहेत, श सकारात्मक तत्व आहेत तर ते हजारो पटीने सक्रिय प्रमाणात निवास करत असतात. त्या दिवशी दत्त तत्व हे पृथ्वी तलावरती सहस्रपटीने कार्यरत असतात, त्यामुळे त्याचा देखील आपल्याला फायदा जो आहे तर तो होत असतो. तर उद्या सर्वात प्रथम तुम्हाला एका ताटामध्ये थोडेसे गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती आणि एक सफेद कलरची मिठाई जी असते तर ती ठेवायची आहे. त्याचबरोबर एक रुपयाचं एक नाणं जे असतं तर ते ठेवायचं आहे आणि तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ म्हणजेच उंबर वृक्षाजवळ जायचं आहे. उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे दिवा अर्पण करायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा. नंतर हे जे आपण जल आणलेलं आहे तर ते तुम्हाला त्या झाडाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे. नंतर तुम्हाला आपल्याला ते जे गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य जे काही आपण आणलेले असेल ते संपूर्ण अर्पण करायचं आहे. नंतर जे एक रुपयाचं नाणं आपण आणलेलं आहे तर एक ते नाणं आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मग ती तुमची प्रगती असेल, घरातील मुलांची प्रगती असेल किंवा मग पैशांच्या संबंधित अडचणी असेल, इतर ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि ते नाणं जे आहे तर त्या औदुंबर वृक्षाच्या खोडाजवळ तिथे खाली छोटासा खड्डा करून तुम्हाला त्यामध्ये तिथे पुरायचं आहे आणि तुम्हाला त्यावरनं परत माती जी आहे तर ती लोटून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे एक रुपयाचं नाणं तिथे आपल्याला अर्पण करायचं आहे. नंतर त्या वृक्षाची छोटीशी मुळी जी असते ना तर ती तुम्हाला तोडायची आहे आणि ती आपल्यासोबत आपल्याला घरी घेऊन यायची आहे. अशा पद्धतीने हे एक रुपयाचं नाणं ज्या वेळेस आपण तिथे अर्पण करू त्यावेळेस आपल्या मनातील ज्या काही पैशांच्या संबंधित अडचणी असेल, इतर ज्या काही तुमच्या अडचणी असेल तर त्या दूर होतील. त्याचबरोबर ती जी मुळी आहे तर ती सतत आपल्याला आपल्या जवळ ठेवायची, आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायची, जेणेकरून नकारात्मक शक्ती असेल तर त्या दूर होतील. त्याचबरोबर मुलांना जर तुम्हाला काही अडचणी येत असेल मुलांच्या संबंधित तर त्या मुलांच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा बॅगमध्ये तुम्हाला ते ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. त्याचबरोबर एक साधा सोपा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. याला आपण मॅनिफेस्टिंग टेक्निक असं म्हणत असतो. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळेमध्ये, कोणत्याही तारखेला तुम्ही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, मॅनिफेस्टिंग टेक्निक म्हणजे काय, ब्रह्मांडाला आपल्या एक ऊर्जा प्रदान करायची असते आणि त्यामुळे आपल्याला जे पाहिजे असते ते ब्रह्मांड नक्कीच आपल्याला देत असतो. तर तुम्हाला एंजल वर्ड एक जो मी आहे तर तो तुम्हाला सांगणार आहे. एंजल वर्ड आहे नितिका, नी ती का. हा नितिका जो एंजल वर्ड आहे तर तो आपल्या पैशांच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी मदत करत असतो. त्यामुळे नितिकाला तुम्हाला प्रेयर करायचे आहे की प्लीज प्लीज नितिका, मला ह्या या टायमिंगमध्ये इतक्या इतक्या पैशांची गरज आहे, माझी ती अडचण तू दूर कर आणि त्याच्या बदल्यात मी तुझ्या नावाला स्प्रेड करेल, म्हणजे तुझं नाव मी इतरांनासुद्धा सांगेल आणि त्यांना त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. अशा पद्धतीने ज्या वेळेस तुम्ही मॅनिफेस्ट करणार आहात तर ते तुम्ही नक्कीच इतरांना ज्यावेळेस तुम्ही सांगाल तर त्याचा जो फायदा आहे तर तो नक्कीच तुम्हाला होत असतो आणि तुमच्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. एकदा तुम्ही करून बघा, सलग एक्केचाळीस दिवस तुम्हाला हे मॅ मॅनिफेस्ट करायचं आहे, तुम्हाला त्याचा फायदा होईल.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.